आपल्याकडे किंवा अगदी पाश्चिमात्य देशांमध्ये सुद्धा वजन वाढलं की महिलांची चिंता वाढते. पण जगाच्या पाठीवर एक असा देश आहे जिथल्या महिलांचं सरासरी वजन हे इतर कोणत्याही देशातील महिलांच्या वजनापेक्षा जास्त आहे. विशेष म्हणजे त्यामागे एक कारण आहे. काय आहे हे कारण समजून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्व आफ्रिकेत Mauritania नावाचा देश आहे. Mauritania हा देखील एक गरीबच देश आहे. देशात अन्नधान्याचा तुटवडा आहे. या देशात अनेक भागात दुष्काळजन्य परिस्थिती आहे. अशी सगळी परिस्थिती असतानाही मॉरिटानियामधील महिला या जगातील सर्वात जास्त जाड आहेत. देशातील 50% महिला या ओव्हरवेट आहेत, तर 20% महिला या लठ्ठ आहेत. लठ्ठपणा हा स्त्री सौंदर्याचं प्रतीक मानणारा Mauritania हा जगातील एकमेव देश आहे. त्यामुळे लहानपणापासूनच मुलींना तिच्या भुकेपेक्षा तिथे जास्त भरवलं जातं. जर एखादी महिला जाड नसेल तर तिला त्या देशात दरिद्री समजलं जातं. त्यामुळे लहानपणापासूनच मुलीची अंगकाठी सुदृढ असेल यासाठी तिची आई प्रयत्न करत असते. अति खाण्याने मुली लहानपणापासूनच जाड दिसायला लागतात. जाड मुलींची लग्न पटकन होतात असा त्या देशातील समज आहे. महिला जाड असण्यामागं मॉरिटानियामधील पुरुषी मानसिकता जबाबदार आहे. देशातील तरुण किंवा वयस्कर कोणत्याही व्यक्तीला महिलेच्या सौंदर्याची व्याख्या विचारली तर तो असं म्हणतो, बिग is beautiful. त्या देशातील पुरुष महिलांच्या सौंदर्याची हीच व्याख्या देतात. या देशात मुलींनी खाण्यास नकार दिला तर तिला जबरदस्तीने खाऊ घातलं जातं. लग्न व्हावं, मुलाला आपण आवडावं यासाठी महिला तिथे स्वतःचा जीव धोक्यात घालत असतात.